आज खरं तर हा आमचा अभ्यास दौरा आहे. कृष्ण परिवार यांनी हे आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये अत्यंत महत्त्वाचं आणि अनन्यसाधारण काम केलेलं आहे. समाजामधल्या सामान्य घटकाला त्यांचं जीवन उंचवण्यासंदर्भातील मागच्या 5 दशकापासून सातत्याने त्यांचा प्रयत्न राहिलेला आहे. आम्ही कृष्ण परिवाराचं नाव बऱ्याच वेळा ऐकलं होतं, परंतु सामाजिक काम करणाऱ्या माणसांनी या संस्थेला येऊन भेट दिल्यानंतरच आपल्याला समजेल की यांचं काम काय. आम्ही याच्यामधनं शिकतो आहे. एवढं मोठं विश्व निर्माण करणं हे सोपं काम नाही, परंतु यातलं काय आम्हाला आमच्या परिसरात निर्माण करता आलं तर मोठं काम मी असं समजेल. कृष्ण परिवाराचं काम हे अत्यंत आपल्या सगळ्यांना प्रेरणा देणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये एक दीपस्तंभ म्हणून सगळ्यांना मार्गदर्शन करणार आहे.